नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. पाताळगंगा विद्यालय होनाड या शाळेचा मी माजी विद्यार्थी तेजस देशमुख आणि तुम्ही पाहतात रोखठोक khalapur News. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने आपल्या लेकरांचं भवितव्य ठरतं, पण दुर्दैवाने khalapur तालुक्यातील आपल्या शाळेची आजची अवस्था पाहिल्यानंतर खरंच शिक्षणाचं भवितव्य अंधारात आहे का असा प्रश्न पडतो. आपण मुख्याध्यापकांशी बोललो, शिक्षकांशी बोललो, त्यांच्या व्यथा ऐकल्या. निधी नाही, दुरुस्तीसाठी परवानगी मिळत नाही, अशी त्यांची कैफियत आहे. प्रश्न असा आहे की याला जबाबदार कोण? आपल्या मुलांचं चांगलं शिक्षण मिळावं, सुरक्षित वातावरणात ते शिकावेत, ही प्रत्येक पालकांची अपेक्षा आहे. पण जेव्हा सरकार आणि प्रशासनाचं दुर्लक्ष होतं तेव्हा या अपेक्षांचं काय? केवळ कागदावरच्या योजना दाखवून काय उपयोग? प्रत्यक्ष परिस्थिती तरी ही आहे. पालकांनो, आपल्या मुलका मुलांच्या भविष्याचा हा प्रश्न आहे. आपण कधीपर्यंत हे सहन करणार? आपल्या लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला आपण कधी विचारणार की आमच्या मुलांच्या शाळेची ही दुर्दशा कधी थांबणार? शिक्षणाचा गाभा म्हणलावल्या जाणाऱ्या शाळेची ही दुर्दशा पहा. खिडकीच्या काचा फुटलेल्या, मुलींना शौचालयाला दरवाजा नाही आणि मुख्य म्हणजे त्यांचं अस्तित्वही कोणाला जाणवत नाही. पाचवी ते दहावी मुली या इथे शिक्षण घेत आहेत, पण टॉयलेटचा दरवाजा तुटलेला आहे. हे दरवाजे नाहीत, ही स्वाभिमानावरचे दरवाजे बंद आहेत. मुलींच्या आरोग्याची आणि सुरक्षिततेची कोणाला पर्वा आहे का? खेळायला मैदान नाही, साईडचा मोठा आवाज वर्गात घुमतोय. शिक्षक शिकवतायत की मुलं शिकतायत हेच कळत नाही. शाळेच्या शिक्षकांचा वॉशरूम मुलींना वापरून दिला जात नाही का? कारण त्या मुली आहेत म्हणून? त्या माणसं नाहीत म्हणून? शिक्षिका म्हण शिक्षण देतात की भेदभाव करतात? मुलं शिकायला येतात की अपमान सहन करायला? दार तुटलेले, भिंती कुजलेल्या, काचा फुटलेल्या आणि जबाबदार मंडळींचे कान झाकलेले. khalapur तालुक्यातील शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, सचिव आणि यंत्रणेतले अधिकारी हे सगळे बघूनही गप्प का? शाळा ही भविष्यासाठी आहे की फक्त फाईलवर मार्क दाखवण्यासाठी? या मुलींचं काय? त्यांना स्वच्छ टॉयलेट, सुरक्षित पाणी, खेळाचं मैदान हे सगळं कोणी द्यायचं? की मुलींच्या आरोग्यावर, स्वाभिमानावर आणि शिक्षणावर खर्च करणे गैर वाटतं? दहा दिवसात मुलींचं टॉयलेट सुस्थितीत नाही झालं, खेळाचं मैदान नाही दिलं तर कोण घेणारी जबाबदारी? ही मुलं भविष्य आहेत, पण त्या भविष्याच्या पायाशी ही बेपर्वा व्यवस्था चिखल ओतते. आता उठाव केला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, कारण यापुढे गप्प राहणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय होणं. रोखठोक khalapurच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना एकच प्रश्न विचारतो, तुम्हाला ही परिस्थिती दिसत नाही का की तुम्ही पाहुणे डोळे झाक करत आहात? या मुलांना चांगल्या शाळेचा हक्क आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा, शेअर करा, कमेंट करा आणि प्रशासनावर दबाव आणा. कारण जेव्हा आपण आवाज उठवू तेव्हाच बदल होईल. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आजच कृती करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.